हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सतरावा हप्ता आहे हा कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता आणि आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली असेल असं मला वाटतं. त्यामध्येच आता अत्यंत महत्त्वाची न्यूज आलेली आहे, ती एक खुशखबर सुद्धा असणार आहे लाडक्या बहिणींनो आणि एक दुःखद घटना सुद्धा असणार आहे. कारण अनेक बहिणी आता अपात्र ठरू शकतात. मी म्हणत नाही आहे, न्यूज पेपर म्हणताय लोकसत्ता, जो महाराष्ट्रातला ऑथेंटिक न्यूज पेपर आहे तो म्हणत आहे की पंच्याण्णव हजार बहिणी एकट्या नागपूरमध्ये संकटात आहे. म्हणजे तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींनो, जर नागपूरमध्ये जर पंच्याण्णव हजार बहिणी संकटात असतील तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा किती मोठा नंबर होऊ शकतो, तुम्ही विचार करा. या मध्येच आचारसंहितेमध्ये खुशखबर आलेली आहे, ती काय खुशखबर आहे, सोबतच तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे, म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे. ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटला असेल त्या बहिणींना सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे. म्हणून तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुमची e-KYC पूर्ण झालेली आहे का? ज्या बहिणींकडे पती नाही आहे, ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, त्यांनी त्यांची हाफ केवायसी पूर्ण केलेली आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला लाडक्या बहिणींनो, पहिले मी तुम्हाला काय देतो, दुःखद घटना सांगतो आणि त्याच्यानंतर मी जी खुशखबर आहे सर्वच बहिणींसाठी असणार आहे आणि सर्वच बहिणींसाठी दुःखद घटना सुद्धा असणार आहे. कारण नागपूरमध्ये जर पंच्याण्णव हजार बहिणी अपात्र ठरू शकतात तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती बहिणी अपात्र ठरू शकतात त्याचा विचार तुम्ही करायला गरजेचा आहे आणि तुम्ही करणंही गरजेचं आहे. चला लाडक्या बहिणींनो, आपण सुरुवात करूयात. बघा, लोकसत्ताची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, लोकसत्ताची अत्यंत ऑथेंटिक न्यूजपेपर आहे महाराष्ट्रामधला लोकसत्ता. या लोकसत्ताने न्यूज दिलेली आहे की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्याच्या पंच्याण्णव हजार लाडक्या बहिणी संकटात, आता बहिणी म्हणतात देवाभाऊ आम्हाला न्याय द्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत लाभ मिळणाऱ्या आणि अचानक अपात्र ठरल्या गेलेल्या अनेक बहिणी महिला व बाल विकास विभागाकडे धाव घेत आहे आणि घ्यायलाही पाहिजे, कारण तो त्यांचा हक्क आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल, विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने सुरू केलेला लाडकी बहीण योजना चांगलीच चर्चेत आलेली आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बजावण्यासाठी अत्यंत महत्त्वाची होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार लाडक्या बहिणी संकटात सापडलेल्या आहे. नाईन्टी फाईव्ह थाउजंड हजार. मग तुम्ही जर विचार करा, हा जर नागपूरचा नंबर असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातला नंबर किती मोठा होऊ शकतो. भलेही तुम्ही पात्र असाल तरी सुद्धा सरकार तुम्हाला अपात्र ठरू शकते. बघा, अपात्र केल्याचे कारण देत त्यांना दर महिन्याला मिळणारे दीड हजार रुपये आता बंद करण्यात आले आहेत. अशा अनेक बहिणी आहेत. तुम्ही जर बघितलं असेल, जून, जुलै, ऑगस्ट सव्वीस लाख बहिणी अपात्र होत्या आणि आता अचानकपणे जो सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे तो सुद्धा आता भेटणं बंद झाला होता. ऑक्टोबरचाही त्यांना भेटलेला नाहीये. सगळेच हप्ते भेटत होते पण आता अचानक बंद झालेले आहेत, बरोबर. त्याची सभा सुरू केली आहे. मध्य प्रदेशमध्ये यशस्वी ठरलेली ही योजना महाराष्ट्रात राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि या योजनेच्या भरवशावर महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमत मिळालेले होते. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद पाठीशी असल्याची चर्चा प्रतिक्रिया नेत्यांनी दिलेली होती. पण आता जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या समोर हा पेज आहे आणि इथे तुम्हाला सगळं सगळंच लक्षात मिळणार आहे. मात्र आता या योजनेतील पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांचे सर्वेक्षण सुरू झालेले आहे. कोण पात्र कोण अपात्र याची छाननी करण्यात येत आहे. यातील आठ हजार बहिणी अपात्र असल्याचे पुढे आले. उर्वरित अंदाजी तपासणी सुरू आहे. ज्यांच्याकडे कार नसतानाही यादीत नाव आले त्यांची माहिती राज्य शासनाकडे दिली जात आहे. म्हणजे विचार करा, ज्या बहिणींकडे कार नाही आहे त्या सुद्धा अपात्र ठरलेल्या आहेत.
असे जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी सुनील मेसरे यांनी दिलेली आहे. e-KYC करण्याची मुदतवाढ एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. भलेही मुदतवाढ तर द्यायलाच पाहिजे होतं, कारण की असंख्य लाडक्या बहिणी त्या ठिकाणी राहिलेल्या होत्या, वंचित होत्या. पण तुम्ही जर बघत असाल हा अचानक लाभ का बंद झाला? अचानक लाभ, ज्यांच्याकडे कार नाहीये, ज्यांच्याकडे एका घरामध्ये दोनच महिला लाभ घेतात, अडीच लाखाच्या वरती इन्कम नाही, त्यांचा लाभ का बंद झाला? तर खाली दिलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंतचा लाभ मिळवणाऱ्या अचानक अपात्र ठरवलेल्या गेलेल्या अनेक बहिणींनी महिला व बाल विकास विभागाकडे धाव घेतलेली आहे. आम्ही पात्र असतानाही आम्हाला योजनेचा लाभ मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. आमच्याकडे कार नाही असा प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा पुरवठा मानेवाडा येथे करणार राहणाऱ्या सुनीता आठवले यांनी दिलेला आहे. म्हणजेच काय, त्यांनी आरटीओ मध्ये जाऊन रजिस्ट्रेशन केलं काय, कारचं काहीच नाही त्यांच्याकडे, ना तिथे त्यांच्याजवळ कार आहे, ना त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, काहीच नाही, तरी सुद्धा यांचा लाभ बंद झाला आहे. माझी माहिती चुकीची नोंदवली गेली आहे असल्याचे सुनीता हिचे म्हणणे आहे. ही एक बहीण आहे. दुसरी आहे अनिताई मिश्रा यांनीही प्रशासनाला पत्र पाठवून आपली व्यथा मांडली आहे. माझ्याकडे तक्रार नाही, मी पडक्या घरामध्ये राहत आहे, आपण तपासणी करू शकता असे अनिता यांनी पत्रात लिहिले आहे. त्यानंतर अश्विनी तिरमारे यांनीही परिवहन विभागाचे पत्र जोडत आपली व्यथा मांडलेली आहे. म्हणजे बघा, अशा लाडक्या बहिणींनो पंच्याण्णव हजार बहिणी फक्त आणि फक्त नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, नागपूर विभागामध्ये आहे. तुम्ही विचार करा तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा नंबर किती असणार आहे. ज्या बहिणींना खरंच या योजनेची गरज आहे त्याच बहिणी अपात्र ठरतात. सरकारने या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. निराधार योजनेतील महिला कर्मचारी, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी पासष्ट वर्षावरील महिलांनाही या योजनेचा लाभ घेतला असल्याचे पुढे आले आहे. एका कुटुंबात एकालाच लाभ मिळणे अपेक्षित आहे, मात्र हा नियम पायदळी तुडवण्यात आला आहे. पण हा म्हणजे इथे त्यांनी जो मांडलेला आहे, मला तरी असं वाटतं की एका फॅमिलीमध्ये दोन महिलांना लाभ मिळणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेत ठरलेल्या निकषांची अंमलबजावणी करण्याची गरज होती, मात्र त्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष करण्यात आले. जनतेच्या पैशाचा बेजबाबदारपणे केलेला अपव्यय आहे असा रोष नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. हा म्हणता येईल, पण आता लाडक्या बहिणींची ती गरज होती आणि म्हणूनच त्या लाडक्या बहिणींना ते पैसे वाटप करण्यात आले होते. पण आता लाडक्या बहिणींना ही जी दुःखद घटना तुम्हाला ऐकल्यानंतर चला एक सुखद घटना सांगतो आणि त्याच्या माध्यमातून निवडणुकीच्या काळामध्येच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. म्हणजेच काय, ही जी आचारसंहिता चालू आहे या कालावधीमध्येच तुम्हाला पैसे भेटणार आहे. साम टीव्हीची, महाराष्ट्र टाइमची आणि टीव्ही नाईनची काय आलेली आहे मोठी खुशखबर आली आहे, सगळं दाखवत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आचारसंहितेच्या काळातच लाडक्या बहिणींना मिळणार पंधराशे रुपये. मिळणार का? नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. त्याचसोबत निवडणुकीच्या काळात महिलांना पैसे मिळणार की नाही असा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मी सांगतोय सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवसांमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जी आर येऊन तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल लाडक्या बहिणीनो, ऑक्टोबर महिन्याचा जी आर ऑक्टोबर महिन्यामध्येच आला होता फर्स्ट टाइम, आणि हा तर निवडणुकीचा महिना आहे आणि या निवडणुकीच्या महिन्यामध्ये सरकार तुम्हाला पैसे देणार, कारण की सरकारला तुमचे मत पाहिजे. म्हणून लाडक्या बहिणींनो सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मध्ये तुम्हाला काय येणार आहे, जी आर येऊन तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा जमा होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेसंबंधात दोन महत्त्वाचे निर्णय. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने निवडणुकीपूर्वी दोन महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. एक म्हणजे लाडक्या बहिणीसाठी ई केवायसी साठी मुदतवाढ देण्यात आली आहे, यस एकतीस डिसेंबर करण्यात आलेली आहे. दुसरा निर्णय म्हणजे महिलांना e-KYC करताना येणारी अडचण दूर करण्यासाठी वेबसाईटमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे ज्या महिलांचा पती नाही आहे, वडील नाही आहेत, हयात झालेले आहेत, त्यांना e-KYC करता येणार आहे. वेबसाईटमध्ये सुद्धा आता ऑनलाईन तुम्हाला ज्या बहिणींना पती नाही, वडील नाही त्यांना अपलोडचं ऑप्शन येणार आहे आणि ज्या बहिणींना पती नाही, वडील नाही, ते करू शकत नाहीत, अशा वेळेस त्यांना फिजिकल व्हेरिफिकेशन सुद्धा करू शकतात. फक्त सरकारने या ठिकाणी अपडेट हे करावं की ज्या बहिणींची फिजिकल व्हेरिफिकेशन होत असेल, म्हणजे डॉक्युमेंट थ्रू व्हेरिफिकेशन असेल, त्या बहिणींना पावती द्या की बाबा तुमची e-KYC complete झाली, कारण की त्या बहिणींना समजणार नाही. लाडकी बहिणी बहिणींच्या कामाची बातमी, आचारसंहितेच्या काळात महिलांना मिळणार पैसे, नोव्हेंबरच्या हप्त्याची अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहे. नोव्हेंबरचा पहिल्या वीस दिवस संपलेले असून तरीही अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या लागलेल्या आहेत, त्यामुळे आचारसंहिता लागू झाली आणि कालावधीमध्ये पैसे मिळणार का असा प्रश्न विचारला जात आहे. आणि मला तरी असं वाटतं लाडक्या बहिणींनो हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला पैसे दिले जातात. आचारसंहितेच्या काळात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार का? आचारसंहिता लागू झाली, अनेक बहिणींना असं वाटतं की मग आचारसंहिता पैसे भेटणार की नाही, पण ही जी जुनी योजना आहे आणि जुनी जुन्या योजनेचे पैसे तुम्हाला भेट भेटतात. जसं तुम्ही निराधार योजना बघितलं असेल, पैसे भेटले. आचारसंहितेच्या काळात कोणतीही योजनेअंतर्गत दिला जात नाही. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या कालावधीत महिलांना पैसे दिल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे, त्यामुळे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. जर तुम्ही बघितलं असेल, बिहारमध्ये निवडणुकीच्या पहिले दहा हजार रुपये दिले जातात, महाराष्ट्रामध्ये निवडणुकी पहिले तीन हजार रुपये दिले जातात, तर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार म्हणजे भेटणार. निवडणुकीआधी पैसे मिळण्याची शक्यता, येस, दोन तीन दोनला काय निवडणूक आहे आणि तीन रिझल्ट आहे, तर तुम्हाला सांगतो सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार लाडक्या बहिणींनो. तर बघा, मी लाडक्या बहिणींनो तुम्हाला खुशखबर सुद्धा दिली आहे की तुम्हाला सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरला हा नोव्हेंबर महिन्याचा जी आर सुद्धा येईल आणि जी आरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा येईल. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला दुःख दुःखद घटना सुद्धा सांगितली की पंच्याण्णव हजार बहिणी एकट्या नागपूरमध्ये संकटात सापडलेल्या आहेत आणि जर तुम्ही आता एकत्र आला नाही तर सगळं सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच पंच्याण्णव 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 हजार प्रत्येक जिल्ह्यामध्ये बहिणी अपात्र ठरून या योजनेमध्ये ज्या लाभार्थी आहेत, म्हणजे ज्या महिलांना खरंच गरज आहे त्या महिलांना लाभ भेटणार नाही आणि ज्या महिलांना खरंच गरज नाही आहे किंवा सगळं चालतं, त्यांचं सगळं योग्य आहे पण त्यांना हा लाभ भेटतोय, तर अशा बहिणींना भेटेल. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. तुम्ही महिला व बालविकास जे विभाग आहे या विभागाकडे जाऊन तुमचे अर्ज देणं कंपल्सरी आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्यांमध्ये असाल, तुम्ही तुमच्या गावा पातळीवर असाल तर तुम्ही अर्ज नेऊन द्या, कारण तुम्ही जर अपात्र ठरला तर तुम्हाला तो लाभ भेटणार नाही आहे. पण लाडक्या बहिणींनो जर तुम्ही स्टेप्स घेतल्या, सीडीपीओ कडे जाऊन भेट द्या, बरोबर, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये जाऊन भेट द्या आणि त्यांना सांगा की बाबा मी सगळं पात्र निकषामध्ये बसतो आणि माझा लाभ तुम्ही कसा बंद केला. It might be possible की जे महिला व बालविकास विभाग आहे याच्या मार्फत तुमची e-KYC होऊन तुम्हाला तो लाभ पुन्हा सुरळीत केला जाऊ शकतो. म्हणून लाडक्या बहिणींनो हे काम करा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.